छत्रपती शिवाजी महाराज की, भगवान बिरसा मुंडा की. मंचावर उपस्थित आपले आमदार, उपस्थित सर्व मान्यवर, जिल्ह्याचे पदाधिकारी, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार, माझ्यासमोर बसलेले सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, वेळ कमी आहे, मला अजून पुढे चार सभा आहेत, त्यामुळे सर्वांची नावं काही घेत नाही. सर्वांनी थोडे दहा मिनिट शांत बसायचं. मग आमच्या भगिनींनी सगळ्यांना घरं पाहिजे, जागा पाहिजे. कोणाकोणाला घरासाठी जागा पाहिजे वर करा, हात वर करा. इकडे कोणाला नको आहे? कॅमेरे चालू आहेत, त्यांनी हात वर केला नाही त्यांना मिळणार नाही जागा. आता हात खाली करा. आता जे बोलतील मध्ये त्यांना कोणाला जागा मिळणार नाही. सगळ्यांनी शांत बसायचंय. लहान चिल्ले पाहिले असतील त्यांना शांत करा. आज आपण तळोदा नगर परिषद त्या निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. आपल्याला माहिती आहे, दोन तारखेला नगर परिषद निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. आता दोनच दिवस राहिले आहेत, उद्या आणि परवा, आणि दोन तारखेला आपल्याला मतदान करायचं आहे. कमळाच्या फुलाचं बटन दाबायचं आहे आणि जितेंद्र सूर्यवंशी जे अतिशय तरुण तडफदार कार्यकर्ते आहेत त्यांना आपण आपल्या सेवेची संधी त्या ठिकाणी द्यायची आहे. अकरा वर्षापूर्वी आपण मतदान केलं होतं. माननीय नरेंद्रजी मोदी यांना आपण देशाचं पंतप्रधान केलं, त्याला आता अकरा वर्ष झालेले, बारावं वर्ष सुरू आहे. मोदीजी पंतप्रधान झाले आणि पंतप्रधान झाल्याबरोबर त्यांनी तुम्हाला काय दिलं सांगता येईल कोणाला? सगळ्यांना काय दिलं? महिलांना घराघरामध्ये काय योजना दिली त्यांनी? गॅस दिला, बरोबर आहे, सगळ्या घरांमध्ये गॅस. पूर्वी आपण चुलीवर स्वयंपाक करायचो, पूर्वी स्टोव असायचा, पण रॉकेल मिळत नव्हतं. आमच्या आया भगिनी मुली आमच्या दिवसभर शेतामध्ये राबराब राबायच्या, काम करायच्या, संध्याकाळी मग इकडच्या काड्यावर तिकडच्या काड्यावर याची कुपाटी ओढ, अशा काड्या जमा करून घरी जायच्या, स्वयंपाक करायच्या, चूल पेटवायच्या. पावसाळ्यामध्ये ओल्या काड्या, हिवाळ्यामध्ये आंबट ओल्या काड्या, आणि त्या घरी नेऊन मग चुल्यामध्ये फुकत बसायचं. ते काड्या काही पेटत नव्हत्या, सगळा धूर करायच्या, तो धूर पोटात घ्यायचा, छातीत घ्यायचा, डोळ्यात घ्यायचा आणि अनेक आजारांना तुम्हाला सामोरं जावं लागत होतं. अनेक आजार तुम्हाला होते. कशामुळे? त्या चूल पेटवल्यामुळे, तो धूर तुमच्या छातीत गेल्यामुळे. आणि म्हणून पंतप्रधानांनी सांगितलं, पंतप्रधान झाल्याबरोबर पहिल्याच वर्षी त्यांनी घोषणा केली की या देशामध्ये, संपूर्ण देशात एकही आमची आई, आमची बहीण, आमची मुलगी याचा चुला फुकणार नाही. प्रत्येकाच्या घरी गॅस. तुमच्या घरी गॅस आहे की नाही? आहे की नाही? सगळ्यांच्या घरी गॅस. शंभर टक्के घरांमध्ये, वाड्यावर, पाड्यावर, वस्तीवर, अगदी दुर्गम भागामध्ये असेल घर, चार घरं असतील, सहा घरं असतील, पण त्या ठिकाणी सुद्धा शासनाने गॅस नेऊन पोहोचवला, मोदीजींनी गॅस नेऊन पोहोचवला. आणि म्हणून असं सरकार, असे पंतप्रधान आपण त्या ठिकाणी दिलंय की त्यांना आमच्या माता भगिनींची काळजी आहे. प्रत्येकाला घर. आपण कसे राहतात आपल्याला कल्पना आहे. कोणी परकाट्या लावतो, कोणी पराट्या लावतो कपाशीच्या, वरतून प्लास्टिकचा कागद टाकतात, खाली काहीच नाही, घरामध्ये दिवा नाही, पाण्याची व्यवस्था नाही, शौचालयाची संडासची व्यवस्था नाही. अशा पद्धतीमध्ये आपण जीवन जगत होता. मोदीजींनी सांगितलं की जगण्याचा अधिकार सगळ्यांना आहे. एक जण दहा कोटीच्या पाच कोटीच्या बंगल्यामध्ये राहतो आणि आमचे काही लोक, आमच्या काही भगिनी या इतक्या तुटक्या फुटक्या घरामध्ये राहत आहेत. हिवाळ्यामध्ये हवा इकडून तिकडून जाते, ती माय माऊली तुमच्या पोराला थंडीपासून वाचवण्यासाठी छातीशी लावून झोपते. पावसाळ्यामध्ये पाणी येते, घरामध्ये पाणीच पाणी होतंय. उन्हाळ्यामध्ये प्लास्टिकचा कागद वरून टाकलेला आहे घरावर छत म्हणून, तो तापतोय. घामाने सगळे ओले चिंब होत आहेत, झोपू शकत नाही, मच्छर चावतायत. म्हणून जगण्याचा अधिकार सगळ्यांना आहे. बंगला एक जण बंगल्यामध्ये राहील, दुसरा जण झोपड्यामध्ये राहील, उघड्यावर राहील, हे चालणार नाही, हे मोदींनी सांगितलं. आणि सगळ्यांना घर, शंभर टक्के लोकांना देशामध्ये घर मोदीजींनी आपल्याला दिलं. आताही कामं सुरू आहेत, शेवटचं वर्ष आहे, जवळपास पंचवीस कोटी लोकांना, वीस कोटी लोकांना हे घर त्यांनी दिलं. वीस कोटी घरांमध्ये गॅस त्यांनी पोहोचवला. नुसतं घरच नाही, घरामध्ये लाईट असला पाहिजे. वीस रुपये डिमांड मध्ये सगळ्यांना घरामध्ये लाईट दिला. आता तर ज्यांचं घर बांधलं जाते त्यांना वरती सोलरची प्लेट देत आहेत, म्हणजे तुम्हाला बारा महिने आयुष्यभर बिल भरायचं कामच नाही, मोफत तुम्हाला वीज सरकार त्या ठिकाणी देत आहे. प्रत्येकाच्या घराच्या बाहेर शौचालय असलं पाहिजे. रस्त्यावर कुणी आमची माता भगिनी जाता कामा नये, माणसाने जाता कामा नये, दुर्गंधी पसरता कामा नये, रोगराई होता कामा नये आणि म्हणून सगळ्यांना शौचालय देत आहेत. प्रत्येकाच्या घरी शौचालय असलं पाहिजे. कोरोनामध्ये मोठं संकट आलं, आपल्याला कमा नव्हतं, घराबाहेर पडता येत नव्हतं, खाण्यापिण्याचे हाल झाले. मोदीजींनी सांगितलं की सगळ्यांना धान्य मोफत. रेशनवर तुम्हाला धान्य मोफत मिळतंय की नाही? मोठ्याने सांगा, मिळतंय की नाही? सगळ्यांना धान्य मोफत आहे. आता कोरोनाचं पाच वर्ष होत आले तरी सुद्धा धान्य तुम्हाला मोफत मिळतंय, फुकट मिळतंय, विनामूल्य मिळतंय. मोदीजींनी सांगितलं जोपर्यंत मी पंतप्रधान आहे तोपर्यंत सगळ्यांना धान्य मोफत मिळेल. म्हणून सगळ्यांना धान्य मोफत मिळतंय. आता खाण्यापिण्याची कोणाला चिंता राहिलेली नाही. अनेक योजना आहेत, मुलांसाठी शिक्षणाच्या योजना आहेत, मुलींसाठी आहे, वृद्धांसाठी पगार आहे, एस टीमध्ये मोफत तिकीट आहे. कुठल्या कुठल्या योजना, सगळ्या योजना. गरीब शेतकरी, अल्पमजूर शेतकरी आहे, हजार रुपये महिन्याला मिळतात, बारा हजार रुपये तुम्हाला वर्षाला तुमच्या खात्यामध्ये येऊन पडतायत. सगळ्या योजनांचा लाभ तुम्हाला या ठिकाणी मिळतोय. तुमच्याकडे काही भांडे मिळाले की नाही? पेट्या मिळाल्या भांड्यांच्या? सगळ्यांना भांडे. मिस्त्री काम करणारे गरीब कारागीर आहेत, त्यांना पेट्या दिल्या की नाही? सगळ्यांना पेट्या मिळाल्या. काय काय त्या पेटीमध्ये? गंबूट आहे, हातामध्ये ग्लोव्ज आहे, डोक्यावर हेल्मेट आहे, त्याला बॅटरी आहे, दुसरी बॅटरी आहे, चार पाच तरी डबा आहे जेवणासाठी, सगळं काही आहे, मच्छरदाणी आहे. आता मी मच्छरदाणी म्हटल्यावर टीव्हीवर चाललंय गिरीश महाराज म्हणता की नवरा बायको मच्छरदाणी झोपा. आता मग मच्छरदाणी झोपतात तर कोण झोपेल? तुमच्यासाठी आहे. कामावरून कारागीर आमचा माणूस आला, आमचा मुलगा आला, आमचा भाऊ आला, आमचा नवरा आला, मच्छरांचा त्रास नको, चांगली झोप लागली पाहिजे. दिवसभर काम करतोय, राबतोय, त्याला मच्छरदाणी सुद्धा त्या ठिकाणी झोपायला दिली. इतकं गरिबाची काळजी घेणारं सरकार या ठिकाणी आहे. घरासाठी त्याला कर्ज मिळतंय, दवाखान्यासाठी त्याला मोफत पास मिळालेला आहे, सगळं काही मिळालं. गरीब माणूस आहे, कुठला आजार झाला मोठा, दोन लाख खर्च आहे, चार लाख खर्च आहे, पाच लाख खर्च आहे, दहा लाख खर्च आहे, सगळ्या खर्चाची व्यवस्था सरकारने तुमची केलेली आहे. मोफत इलाज, मुख्यमंत्री सहायता निधीतून लाख दोन लाख मिळत आहेत. महात्मा ज्योतिबा फुले मधून आता दोन लाख वर पाच लाखावर आलेलो आहेत. पंतप्रधान सहायता निधीमधून आपल्याला पाच लाख रुपये मिळत आहेत. कोणी आजारी पडलं, मोठा आजार असेल, ऑपरेशन करत असेल, इथे नसेल नंदुरबार, नंदुरबार नसेल नाशिक, नाशिक नसेल मुंबई, कुठल्या हॉस्पिटलला जा, तुम्हाला एक रुपया लागणार नाही. सगळ्यांचे इलाज आता मोफत होत आहेत. इतकं गरिबाचं काळजी घेणारं सरकार हे देशामध्ये पहिल्यांदा आलं, पहिल्यांदा या ठिकाणी आलं. आता मी एस टीने इकडे तिकडे जातो, रस्त्याने मी जातो, एस टीमध्ये आम्ही बघतो सगळ्या महिलाच महिला दिसतात, पुरुष दिसतच नाही आता एस टीमध्ये. मी वर्षभरापासून बघतोय, असं काय झालं, माणसं गेले कुठे सगळे, माणसं दिसत नाही. एखाद्या
या ठिकाणी विरोधकांनी बरंच काहीतरी चुकीची माहिती दिलेली आहे, परंतु मी तुम्हाला सांगतो, मटे बोलीन अखेर लाडकी बहीण योजना की बंद वेणारी ना. आपू मुख्यमंत्री साहेब आख्यो की काही बी विजय बने मा बोईन सक्षम करेलो उपक्रम है, लाडकी बहन योजना है, अतिशय हारी योजना है, ज्या की मा लाडके बोई खुश है, त्या परिवार चालवी सकत्या, गोरगरीबी भी चालवी सकत्या. आखिर योजना किती नाही बंद क्यों, योजना कंटिन्यू चालू ठेवे की आखलो आहे. जिया केवायसी वेलो ना त्या पैसा बंद भी गेला आहे, त्या मा विनंती आहे की त्या केवायसी के लेवलो आहे, कारण दरवर्षी केवायसी करा पुढे बँकाम जाईन हयाती करून पुढे त्याशिवाय मिळती ना. त्या खातर ज्या ज्या पैसाने पोड्यावरी त्या आम्हा लोक आम्हा भारतीय जनता पक्षा कार्यकर्त्यावरी पदाधिकारी त्या भेटलो आहे आणि केवायसी केलेलो आहे, ज्या पैशाने पडे त्या पैसा पैसा पडी होती मा तुमने विनंती आहे. धन्यवाद.